नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पोलीस असल्याची बतावणी करणाऱ्या तीन भामट्यांना राजारामपुरी पोलिसांची चपराक, 74,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. दिनांक 29 मे रोजी रात्री दुकानाचं काम आटपून चिदानंद बामन्ना सुतार हे घरी परतत होते. यावेळी रस्त्यात तीन अज्ञातांनी त्यांना अडवलं. आपण पोलीस असल्याची बतावणी करणाऱ्या या तिघांनी चिदानंद बामन्ना सुतार यांच्याकडून 7,000 रुपये घेतले आणि तिथून पसार झाले. यानंतर सुतार यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलीस कॉन्स्टेबल विशाल शिरगावकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलीस पथकानं शिकलगार गल्ली, बागल चौक येथून संशयितांना अटक केली आहे. अयाज युसुफ मुलानी, वय 23, राहणार कंजरपेठ, सातारा. शुभम तानाजी गायकवाड, वय 28, राहणार शिकलगार गल्ली, बागल चौक. स्मित संतोष पवार, वय 21, कंजरपेठ, सातारा यांनी चौकशीअंती गुन्हा कबूल केलाय. त्यांच्याकडून रोख रक्कम, मोपेड, दुचाकी व दोन मोबाईल असा एकूण 74,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सचिन चंदन, समीर शेख, संदीप सावंत, अमोल पाटील, सत्यजित सावंत, सुशांत तळप, नितीश बागडी व विशाल शिरगावकर यांनी केली आहे. नवसंकेत न्यूजसाठी कोल्हापूरहून यश रुकडीकर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.